नमस्कार. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला, तुळशी मातेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशी वृंदावन हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. हिंदू संस्कृतीत तुळशीला पवित्र माता असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे, तुळस तुळशी आहे, तुळशीची पूजा होते, त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. त्याचबरोबर तुळशी माता निगेटिव्हिटी दूर करून पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वातावरण तयार करते. तर अशी पवित्र तुळस, तरी तुळशीचा उगम कसा झाला, म्हणजे तुळस जन्माला कशी आली, या पाठीमागे काहीतरी कथा असेल ना. तुळशीचा विवाह शाळीग्रामशी म्हणजे भगवान विष्णूंशी का लावला जातो याविषयी काही कथा आहे. बऱ्याच साऱ्या कथा आहेत, त्यातील एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही कथा काय आहे ती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहा. चला तर ह्या कथेला आपण सुरुवात करूयात. खूप छोटी अशी पाच मिनिटांची कथा आहे, तर तुम्ही ही कथा अगदी लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळात जालंधर नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाचं चारीकडे खूप उपद्व्याप करत होता. हा राक्षस वीर आणि पराक्रमी होता. त्याचं साह साहस असल्या असल्यामागे कारण होते, कारण की त्या त्याला जे खूप धाडसी होता, जो साहसी होता, त्याच्या मागे त्याचं कारण होतं म्हणजे त्याची पत्नी वृंदा हिचे पतिव्रत्य. वृंदाच्या पतिव्रतेमुळे तो खूप साहसी होता. तिच्या प्रभावामुळे तो सर्वव्यापी होता. परंतु जालंधराच्या या उपद्रवामुळे त्रस्त सगळे देवगण त्रस्त होते. प्रभू विष्णूंकडे आले. जे सगळे देवगण त्रस्त झाले आणि ते प्रभू विष्णूंकडे आले आणि संरक्षणासाठी ते याचना करू लागले की हा जो राक्षस आहे, जालंधर नावाचा राक्षस आहे, तो सर्वांना त्रास देत आहे. म्हणून सर्व देवगणांनी यांच्याकडे तक्रार केली. कोणाकडे? भगवान विष्णूंकडे. आणि त्यांच्या संरक्षणासाठी ते देवगण भगवान विष्णूंना प्रार्थना करू लागले, याचना करू लागले. त्यांची प्रार्थना ऐकून विष्णूने वृंदा, वृंदा म्हणजे राक्षस जालंधरची पत्नी वृंदा हिचे पतिव्रता धर्म भंग करण्याचा निश्चय केला. आणि इकडे वृंदाचे सतीत्व नष्ट झाल्यामुळे देवतांशी युद्ध असताना युद्ध करत असताना जालंधरचा मृत्यू झाला. आणि जालंधरचा मृत्यू होताच ही बातमी जालंधरची पत्नी वृंदाला समजली. वृंदाला आपल्या पतीच्या पतीच्या मृत्यूची बातमी समजताच ती खूप क्रोधित झाली आणि क्रोधित होऊन प्रभू श्री भगवान विष्णूंना तिने शाप दिला.
आता हा शाप कोणता दिला? ज्या प्रकारे छळ करून तुम्ही मला पती वियोग दिला आहे, त्याचप्रमाणे तुमच्याही पत्नीचा छळपूर्वक हरण होऊन स्त्री वियोग सहन करण्यासाठी तुम्हाला मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागेल, असा शाप शाप वृंदाने श्री भगवान विष्णूंना दिला आणि ती वृंदा आपल्या पतीसोबत सती गेली. आणि जी ज्या ठिकाणी सती गेली त्या जागी सती गेली त्या जागी तुळशीचे झाड उत्पन्न झाले. वृंदा जे सती गेलेल्या जागी तुळशीचे झाड उत्पन्न झाले. तर अशा प्रकारे तुळशीची उत्पन्न झाली. तुळशी माताचा उगम जन्म कसा झाला हे आपल्याला समजले. अजून एक अजून एक कथेनुसार एक इतर प्रसंगाप्रमाणे वृंदाने रागात विष्णूंना शाप दिला की माझे सतीत्व भंग केल्यामुळे तुम्ही दगड व्हाल. त्या दगडाला शालिग्राम म्हणतात. तेव्हा विष्णू म्हणाले की हे वृंदा, तुझ्या सतीत्वाचे फल म्हणून तू तुळस बनून माझ्यासोबत राहशील. माझ्यासोबत तुझा विवाह लाव लावणाऱ्यांना पुण्य लाभेल. तेव्हापासून तुळशीविना शालिग्राम किंवा विष्णूंची पूजा अपुरी मानली जाते. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह प्रभू विष्णू आणि महालक्ष्मीच्या विवाहाचे प्रतिमात्मक विवाह आहे. तर अशी एक कथा आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी मातेविषयीची लग्नाची कथा होती, विष्णू आणि श्री महालक्ष्मीच्या विवाहाची कथा, शालिग्राम आणि तुळशीच्या विवाहाची कथा ही आपण ऐकली. तर एक छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही कथा आवडली असेल तर एक लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.